आणि मित्रांनो, ज्या लोकांना बाजारामध्ये येणं पॉसिबल होत नाही त्यांच्यासाठी आपण हे लाईव्ह करत असतो, तर त्यांनी याचा अवश्य लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करावा आणि कमेंट करावा, जेणेकरून आम्हालाही मदत होती लाईव्ह करण्यासाठी. इथं दोन गुलाल आहेत, त्याच्या पलीकडे दोन गुलाल आहेत आणि आज सगळे गुलाल आपण हे करणार आहे. तर कसे गेलेत आपण विचारू. दोन साईडला काढल्यात गेलेले आहेत. ठेपा बघू शकता, ऑर्डर क्वालिटी बघा कसे कसे गेलेत. आपण आता शेटला विचारूया दोन गाय. तर या टोटल त्यांच्या दावणीतल्या गाय आहेत. कशा गेल्यात त्या दोन?
ती 1,80,000 दिली दोन.
1,80,000ला दोन.
हम्म.
नागपूर अजून एवढ्या शिल्लक आहे तुमच्या?
अजून 6-7 आहेत शिल्लक.
7 ते 8 शिल्लक आहेत. कुठलं गाव आपलं?
सदाशिवनगर.
सदाशिवनगरचे व्यापारी आहेत बघा. 24-24 आरामात चालते, 12-12 आरामात चालतील.
हो. हम्म.
1.80ला जोडा दिला बघा.
हम्म.
नागपूर बघू शकता. नंबर सांगा ईशे.
90 96 86 39 19.
90 96 86 39 19. धन्यवाद. अजून गुलाल बघू आपण. चला, सोलापूरकरांनी 20 गाई खरेदी केल्या टोटल एकाच मालकाने. सकाळी 7 वाजता 10 गुलाल पडले होते, त्याच्यानंतर आता 10 गुलाल पडलेत. आता आपण सुरुवातीला जी दावण बघितली, 1.20चा गुलाल आहे, 1.15चे 3 गुलाल आहेत पलीकडल्या साईडला. तिथं अजून 2 गुलाल पडलेत. आजचा बाजार एकदम फुल फॉर्म मध्ये, फक्त गुलाल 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 आणि गुलाल. बघू शकता, 1.5 आणि 1.15. 1.15 पहिल्या त्याचं 2 दात कालवड आहे. कसं आहे बघा, क्वालिटी बघा. आणि तुम्हाला काय वाटतंय कमेंट चालू राहू द्या मित्रांनो, कमेंट करा, कॉन्व्हर्सेशन करा, लाईक करा, कारण एवढ्या थंडीचा आम्ही 80 किलोमीटर लांब येऊन तुमच्यासाठी शूट करतो. ज्या लोकांना बाजारात येणं पॉसिबल होत नाही त्यांच्यासाठी आपण हा बाजार दाखवतो. आणि 95,000चा आहे, दुसऱ्या हाताचं कालवड आहे, म्हणजे दुसऱ्या हाताची गाय आहे, 95,000चं. शिंगामुळं कलप्यात चांगला आहे, शिंगामुळं फक्त किंमत थोडी कमी झाली. आणि दोन दात कालवड, नादखुळा. सगळ्यात सकाळ सकाळ लवकरात लवकर गुलाल पडलेत. कलर पॅच बघून घ्या कसा आहे. ब्रीड क्वालिटीची वासरत बघा हे दोन्ही पण. नंबर द्या की शेट.
72 48 92 5002.
72 48 92 5002. अजून बाजारात एक नंबर गेट मधनं आत आले की सुरुवातीला त्यांची धावण लागते आणि टॉपच्या अशीच वासरं 2 दात 4 दात तुम्हाला इथून मिळून जात. अजून गुलाल तुम्हाला दाखवतो, चला. बघा, इथे गाई बसल्या पण गुलालच लावलेला आहे.
कोणाकडल्या? तुमच्याकडचं आहे? घेतले आहे का? विकले? आणले पण बसले? गुलाल लावला म्हणून विचारलं.
बसल्या, कॅल्शियम कमी झालं.
कॅल्शियम कमी झालं. वेली का? बरोबर. असे पण इन्सिडेंट बाजारात होतात, त्यामुळे कॅल्शियमची कमतरता, मिनरल मिक्सचर गायींना देणं आवश्यक आहे. आता बाजारातले अजून 3 गुलाल. हे बघा, आयर शायर. मोडनिंब बाजारचा काल आपण व्हिडिओ बघितला असेल, रील बघितली असेल अजित कदम 195 इन्स्टा ID वरती. तर 25,000ला ह्या जातीचं कालवड तुम्हाला बांड बुंड भेटत होतं बऱ्याच लोकांना. शेतकरी राजा, शेतकरी सवाल. गेली काय ती?
गेली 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 गेली. तिकडे जायला लागतं माघारी.
इकडे दात शिरून. हे बघा, आज एकदम देखना पोस्टर मध्ये असतात तसा, चित्रामध्ये असतात तसा देखना माल आहे बघा. 1.5, 1.10, 1.20च्या पटीमध्ये तुम्हाला जनावर मिळतील आणि सगळ्यात टॉपची कालवड वासरं तुम्हाला मिळतील. सुंदरी सुंदरीचा व्हिडिओ टाकू. आता तिला 1 महिना झालाय आपण भरलेले आहे, त्याच्यामुळे जोपर्यंत आपण चेक करत नाही तोपर्यंत तिचे व्हिडिओ टाकणार नाही. पण लवकरच अजून 1 महिना गेला, 60 दिवसानंतर आपण तिला चेक करून तुम्हाला खुशखबरी देणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ बंद आहेत मित्रांनो.
काय गोरायची लागा.
आपण बाजार कव्हर करतोय आणि बाजारातल्या या टॉपच्या वाघिणी तुम्हाला 1.10, 15च्या पटीमध्ये मिळतात. बघू.
बस.
आणि जनावर पण आज भरपूर आलेत बघा.
बस.
कसा वाटला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं लाईव्ह बघत चला. याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं एडिटिंग वगैरे नसतं, जे लाईव्ह बाजारात चालू आहे.